नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत एक थोडक्यात पीक विम्याबद्दलची माहिती. पीक विमा कोणत्या जिल्ह्यात आणि कोणते शेतकरी पात्र आहे हे सविस्तर या आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेल्या सूचना दिल्या आहे. बीड जिल्ह्यातील प्रशासनाने केलेल्या बीड जिल्ह्यातील एकूण 47 87 मंडळातील जवळपास 25% अग्रिम सरसकट पीक विमा वाटप मंजूर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर तातडीने पीक विमा कंपनीचे याबाबतचे अग्रिम पीक विमा वितरण करण्यासाठी निर्देशही दिले आहे. बीड जिल्ह्यातील जिल्हाधिकारी दीपा धुमाळ म्हणजेच मुंडे यांनी दिलेली माहिती याबाबतची अधिसूचना जिल्हा अधिकाऱ्यांनी काढली आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळणार आहे. सरसकट पीक विमा वाटप 25% आगाऊ रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेत जाणार आहे. तर 3 दिवसापूर्वी छत्रपती संभाजीनगर येथे महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी मराठवाड्यातील दुष्काळ भागातील परिस्थिती आढावा घेतला आहे. यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यातील दिलेल्या आदेशाचे बीड जिल्ह्यातील प्रशासनाने ताबडतोब पालन केलेलं आहे. यामध्ये मराठवाड्यातील जिल्ह्यांना दिलेल्या आदेशात बीड जिल्ह्यामध्ये प्रशासनाने तंतोतंत पालन केलेले दिसत आहेत. त्याचबरोबर जिल्ह्यातील खास करून सोयाबीन उत्पन्नाबाबत पावसाचं दीर्घकालीन खंड पडल्यामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट शेतकऱ्यांना संकटात आलेला आहे. त्याचबरोबर सगळ्या 11 बीड जिल्ह्यातील तालुक्यामध्ये किंवा बीड जिल्ह्यामध्ये 11 तालुक्यामध्ये पावसाचा खंड पडल्यामुळे दुष्काळ दृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी तातडीने अंतिम दिलासा म्हणून एक बळीराजाला अग्रिम सरसकट पीक विमा वाटप लवकरात लवकर मिळवून देण्याचे 7 दिवसाच्या आत महसूल मंडळ विभाग, कृषी विभागाने तसेच पीक विमा कंपनीने एकत्रितपणे सर्व लवकरात लवकर अहवाल सादर करावा व तसेच अग्रिम विमा देण्याचे निर्णय घ्यावे असे निर्देश मंत्र्यांनी दिले आहे. मूग, उडीद आणि सोयाबीन या पिकाचे समावेश पण आहेत या याच्यामध्ये. याबाबतची अधिसूचना बीड जिल्ह्याच्या अधिकारी मुंडे यांनी निर्माण केलेले आहे. त्याचबरोबर सर्व 87 महसूल मंडळामध्ये महसूल, कृषी आणि पीक विमा कंपनीने निर्देश दिलेले सोयाबीन, उडीद आणि मूग या पिकाचे सर्वेक्षण करावे. तसेच या सर्व महसूल मंडळामध्ये पावसाचे प्रमाण खूप कमी असल्यामुळे संभाव्य शेतकऱ्यांचे नुकसान सरासरी उत्पन्न 50%पेक्षाही जास्त असल्याचं आहे. हा व्हिडिओ इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी.